जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील महिलांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. घरगुती LPG gas सिलेंडरच्या दरात 100 रुपयांची कपात करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवरून केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की आज महिला दिन आहे, यामुळे आमच्या सरकारने LPG सिलेंडरच्या दरात 100 रुपयांची कपात करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील लाखो कुटुंबावरील आर्थिक भार काही प्रमाणात हलका होणार आहे. तसेच या निर्णयाचा फायदा नारी शक्तीला होणार आहे. केंद्र सरकारने कालच म्हणजे 7 मार्च रोजी मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या अनुदानात 300 रुपयांची सूट देण्याच्या योजनेला 1 वर्षांची वाढ दिली होती. आता मार्च 2025 पर्यंत ही सूट दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणखी एक ट्विट करत म्हटले आहे की आम्ही आमच्या नारी शक्तीच्या सामर्थ्याला, धैर्याला सलाम करतो. तसेच महिलांनी विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीचे कौतुक देखील करतो. आमचे सरकार शिक्षण, उद्योग, कृषी, तंत्रज्ञान आणि इतर क्षेत्रात महिलांना पुढे घेऊन जाण्यासाठी, त्यांचे सक्षमीकरण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयानंतर सुप्रिया सुळे यांनी मात्र त्यावर टीका केली आहे. मोदी सरकार मागच्या 5 वर्षांपासून सत्तेत आहे, मग सिलेंडरच्या दरात कपात करण्यासाठी आजचाच मुहूर्त का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. अवघ्या काही दिवसांवर आता लोकसभा निवडणुका आल्या आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा एक जुमला आहे. हा एक राजकीय निर्णय असून त्यात महिलांना दिलासा देण्याचा कोणताही उद्देश दिसत नाही. आमच्या काळात गॅस सिलेंडर 430 रुपयांना मिळत होता. महिलांवरील आर्थिक भार कमी करायचा असेल तर सिलेंडरचे भाव अर्ध्यावर आणायला हवेत, असे सुप्रिया सुळे यांनी सांगितले आहे. तर 1 मार्च पासून व्यावसायिक वापराच्या 19 किलो वजनाच्या LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये तब्बल 25 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे व्यावसायिक सिलेंडरचे दिल्लीमधील दर 1795 रुपये तर मुंबईतील 1749 रुपये आहे. चेन्नई आणि कोलकात्यामध्ये हेच दर अनुक्रमे 1960 आणि 1911 रुपये इतके आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.